अरे जयंत पाटला तुझ्यासारखा अवलात गोपीचंद पडळकर नाही माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी ती आवलात नाही तू राजाराम पाटला इथे दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माझ्या आमदारांना सांगितलं माझे आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की के असं असं एक साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं तो म्हणला गोपीचंद पळकरचं नाव घ्या हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही तर तो म्हणला ठीक आहे मी माझ्या ईश्वरपूरचा आहे मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो हा कोण म्हणतोय राजारामचा पोरा म्हणतोय पर विषय काय आम्हाला माहितच नाही ना तर राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे पस्तीस वर्ष तो आमदार आहे एका आमदाराचं ज्युनियर इंजिनिअरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे हा बिंडोक माणूस आहे हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक <Lukasbirth> आहे अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनिअर काम काय आहे आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जात आहे जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन मधले पैसे आले पत्र कुणाला जातं जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्हला ते त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवून की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं त्याची बिलं करणे याच्या परीनं काहीच नाही त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही काही संबंध येत नाही ह्याला अक्कल नको ह्याला काय करायचंय गोपीचंद पळळकरला बदनाम करायचंय अरे गोपीचंद पळळकर काय असा तयार झालाय का असे लय आता घेऊन मी इथं आलोय दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ता कारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये मी आज पण ते फेस करतो माझ्यावरचे आरोप केले जातात जतला माणसं पाठवली कशासाठी गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का त्यामधला मधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल करा अरे जयंत पाटला तुझ्यासारखा अवलात गोपीचंद पळकरची नाही माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी ती अवलात नाही तू राजाराम पाटला ना गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा ये माणसं पाठव डोळ तिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना